अर्जासाठी लागणारी कागदपत्र कागदपत्र काय काय आहेत? तर सर्वांसाठी लागणारी कागदपत्र आहेत, तर एक तर विद्यार्थ्याची सही आहे, दुसरी पालकाची सही आहे, तिसरी आहे ना विद्यार्थ्याचं फोटो आहे किंवा छायाचित्र आहे. आणि हे सर्व तुम्हाला जे पी जी फाईलमध्ये पाहिजे आणि दहा ते शंभर के बीची फाईल पाहिजे. दुसरं जे कागदपत्र आहे ते त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांच्याकडे त्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही आहे किंवा आधार कार्डमध्ये असलेली जी माहिती आहे ती बरोबर नाही आहे, नाव, जन्मतारीख, पत्ता याच्यामध्ये काहीतरी त्रुटी आहेत. तर त्या विद्यार्थ्यांसाठी ऑप्शन आहे की त्यांनी पालकाचं निवासी प्रमाणपत्र अपलोड करून ते अप्लाय करू शकतात. पण इथं एक महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी शिकत आहे किंवा ज्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्याची शाळा आहे त्या जिल्ह्याचंच त्याच्या पालकाचं प्रमाण निवासी प्रमाणपत्र लागतं आहे. तर ते दोन्ही वेगळं असेल तर तो विद्यार्थी इथे किंवा या परीक्षेला बसण्यासाठी पात्रच नाही आहे. त्यामुळे ते हे पालकाचं जे निवासी प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे आणि पन्नास ते तीनशे के बीची फाईलच आहे ना अपलोड होईल. त्याच्यापेक्षा जर मोठी फाईल असेल तर तुम्हाला ऑनलाईन फाईल रेड्युसर वगैरेचा वापर करावा लागेल. याच्या पुढची जी कागदपत्रे आहेत ते आरक्षित वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी आहेत, जे पण O B C, S C किंवा एस टी कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. ओ बी सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सेंट्रल लिस्टचं ना प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्यांच्याकडे अगर सेंट्रल लिस्टचं प्रमाणपत्र नसेल तर त्यांनाही जनरल जनरल कॅटेगरीमध्येच अप्लाय करायचं आहे. आणि एस सी आणि एस टीसाठी त्यांच्याकडे एकच प्रकारचं प्रमाणपत्र असतं, त्यांना ते प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे.